नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण साधी सोपी चिकनची काळी मसाल्याची भाजी बनवणार आहोत. तर हे बघा, आपण 1 ते 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे. आता हे चिकन शिजायला लावण्यासाठी याच्यात काय काय टाकावं लागतं ते तुम्हाला मी सांगत आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, प्रथम आपण हे मीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यात हळद टाकणार आहोत. आता ही पहा अशी हळद टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण हा कांदा टाकणार आहोत. हे शिजण्यासाठी बरं का मैत्रिणींनो, आपण शिजायला लावतो ना चिकन, आणि त्याच्यानंतर हे तेल टाकणार. तर आता बघा छान असं फ्रेश चिकन फ्रेश दिसण्यासाठी आणि कांदा हा चिकनचा वास नाही येत आणि टेस्टी लागण्यासाठी कांदा हा टाकला जातो. आणि मीठ हे शिजण्यासाठी, चव लागण्यासाठी आणि तेल हे चिकन लवकर शिजण्यासाठी. आता ही हळद बी आपण पुन्हा टाकलेली आहे आणि छान असं आता हे आपण असं सर्व चिकनला ही हळद मीठ असं लावून घेतलेलं आहे. तर आज काळ्या मसाल्याचं चिकनची भाजी कशी बनवता मी तुम्हाला दाखवते. आज संडेची मी चिकन आणलेलं आहे संडेचं, आणि म्हटलं चला संडेची आज आपण चिकनची भाजी बनवूया. तर हे बघा एकदम छान असं मस्त चिकन असं फ्रेश वाटतं जर आपण त्या चिकनला असं मीठ हळद आणि कांदा लावला तर. आणि कांदा लावला, मीठ हळद टाकल्यामुळे वास येत नाही आणि छान असं टेस्टी हे चिकन शिजल्यावर लागतं आणि सूपला बी मदत होतं. तर आज आपण हे चिकन शिजायला लावणार आहोत, साधं आणि सोपं. तर आज साधी सोपी मी तुम्हाला काळ्या मसाल्याची चिकनची भाजी दाखवणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर हे बघा मैत्रिणी, आज छानपैकी असं चिकन आता आपण धुवून हे कुकरमध्ये टाकलेलं आहे. आता आपण हे गॅसवर शिजायला लावून देणार आहोत, कुकरला झाकण लावून. त्याच्यानंतर काळी भाजी कशी बनवता हे मी तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. चला आज मी तुम्हाला काय दाखवत आहे तर चला आज आपण बघू. चला आज मी साधा आणि सिंपल काळा मसाला कसा तयार करताय गावाकड मटणाच्या भाजीसाठी तो तुम्हाला दाखवत आहे. तर बघा त्याच्यासाठी प्रथम धने घेतले आहे, काळा खडा मसाला घेतला आहे, लाल मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतले आहे, खोबऱ्याची वाटी घेतली आहे आणि हे येसवर म्हणजे हरभऱ्याची डाळ आणि थोडीशी बाजरी, याला येसवर म्हटलं जातं. तर ह्यो बघा ह्या पद्धतीने आपण असा खडा असा मसाला घेतलेला आहे. आणि आता आपण हा मसाला तळणार आहोत, म्हणजे तळणार म्हणजे भाजणार आहोत खमंग आणि खरपूस. तर मैत्रिणींनो माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि माझी पूर्ण ही रेसिपी बघत जा. तर आता त्याच्यासाठी बघा हा कांदा बी आपण भाजून घेतलेला आहे छान असा काळा.
चला मैत्रिणी, कशा करता काळा मसाला मी तुम्हाला दाखवत आहे. हो बघा मैत्रिणी, आता आपण हा काळा मसाला छान असा तळून घेणार आहोत आणि भाजून घेणार आहोत. खरपूस असा आणि खमंग. हे बघा, अद्रक बी त्यासाठी घेतलेले आहे आणि कोथिंबीर आणि हा कढीपत्ता. तर आज आपण काळा मसाला कसा करतो आणि कसा भाजणार आहे मी तुम्हाला तो दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही भाजा, भाजी करून बघा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणी. तर चला, आता आपण मसाला भाजणार आहोत. तर हे बघा मैत्रिणी, छान असा आपण आपला हा कांदा भाजलेला आहे. तर कांदा असा करून घ्यायचा आपण, थोडासा बाजू बाजून करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये बघा तेल टाकायचं, असं तेल टाकायचं. खरपूस आणि खमंग असा मसाला आपण भाजणार आहोत, साधा सोपा आपला गावाकडचा. आता हे पहा, आपण धने टाकलेले आहे भाजण्यासाठी. असे धने मस्त खरपूस लाल भाजायचे, असे लालसर काळसर नाही भाजायचे, लय काळे नाही करायचे, पण काळा मसाला असा खमंग येसवर टाकून, येसवर म्हणजे काय, हरभऱ्याची डाळ आणि बाजरी याला येसवर म्हटलं जातं. आता हे पहा, छान असे धने आपले भाजले आहे, भाजत आहे. तर याच्यानंतर आपण धने असे थोडे बाजूला करायचे. आता हे धने बाजूला झाल्यानंतर, बाजूला केल्यानंतर आपण हा खडा मसाला टाकणार आहोत. खडा मसाला बी असा छान असा असा भाजून घ्यायचा. खडा मसाला बी असा बाजूला करायचा. ते झाल्यानंतर आपण लसण बी टाकायचा. लसण बी असा छान भाजून घ्यायचा. लसण भाजल्यामुळे भाजी एकदम खरं छान लागते आणि टेस्टी लागते. तर लसण सुद्धा तेलातून असा थोडासा बाजूला करायचा. तर मी कसा करते मैत्रिणी मसाला, त्या पद्धतीने तुम्ही करा, भाजी करून पहा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता हे आपण मिरच्या भाजलेल्या आहे, मिरच्या टाकलेल्या आहे. हे बघा, असा काळा मसाला सर्व आपण तव्यावर टाकलेला आहे. तव्यावरचा गावाकडचा काळा मसाला हा मटणाच्या भाजीला, डुबुकवड्यांना आणि कोणत्याही भाजीला काळा मसाला हा चालतो. त्या पद्धतीचा मी तुम्हाला बनवून दाखवला. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता हा असा भाजायचा, खरपूस आणि खमंग असा मस्त भाजायचा. हे बघा, आपला काळा मसाला छान असा तयार होत आहे.
छान असं तयार होत आहे. आता आपण हा मसाला काढून घेणार आहोत. तर हे बघा मैत्रिणी, आता आपला असा छान असा खमंग असा काळा मसाला भाजायचा झालेला आहे छान मस्तपैकी. आता आपण हा मसाला काढून घेणार आहोत. आता हा पूर्ण मसाला आपण काढलेला आहे आणि याच्यावर आता आपण हा येसवर म्हणतात त्याला. येसवर म्हणजे काय, डाळ आणि थोडीशी बाजरी घ्यायची, ही सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. आता ही छान अशी भाजली, कच्चे नाही ठेवायची, चांगली अशी लाल काळसर होऊन द्यायची. आता ही बाजरी छान अशी भाजली, बाजरी सुद्धा अशी बाजूला बाजूला करून घेतलेली आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकून आपण हे खोबरं टाकणार आहोत. खोबरं भाजत आहोत. खोबरं आणि बाजरी, कारण बाजरी खोबरं का लावलं जातं, कारण घट्ट होण्यासाठी आणि याची चव एकदम छान लागते. जसं मटणाचं, बोकडाच्या मटणाचं बरबाटासारखी लागते. तर तोंडाला टेस्ट वाटणारी आणि खमंग आणि काळ्या मसाल्याची भाजी खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता बघा हे आपलं इसवर झालेलं आहे. डाळ, खोबरं आणि बाजरी हे कशासाठी, भाजी मटणाची घट्ट होण्यासाठी आणि टेस्ट लागण्यासाठी. हे बघा मैत्रिणी, असा खमंग असा आपला छान लाल काळा मसाला भाजला आहे. त्याच्यावरून हे आपण भाजलेलं टाकत आहे येसवर खोबरं आणि डाळ आणि ते. आता हा पाकीचे छान खमंग मसाला. त्याच्यानंतर हे आपण अद्रक टाकलेला आहे, त्याच्यानंतर ही कोथिंबीर टाकलेली आहे, त्याच्यानंतर त्या मिठावर मसाल्यासाठी आपण टेस्टीसाठी मसाल्याचं मीठ टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे. तर बघा ह्या पद्धतीने मी काळा मसाला केलेला आहे. तर तो कसा बनवला बघा, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला भाजी करा, खा, चॅनलला लाईक करा. तर आता हा काळा मसाला मी मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. पाट्यावर दाखवला असता पण मला एका हातात मोबाईल पकडावा लागतो आणि एका हाताने सर्व केलं करावं लागतं, तर त्याच्यामुळे मी मिक्सरवरती दाखवत आहे. तर हे बघा आता मी हा मसाला छान असा दळून घेते. हे पहा आपला कसा किती छान मसाला झालेला आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. आपला साधा सोपा आज काळा मसाला. मैत्रिणी, मटणाच्या भाजीला काळं वांग बनवा ह्या मसाल्याने आणि काळे पदार्थाचे बनवायला ह्या मसाल्याने खूप छान लागतं आणि टेस्टी लागत आहे. तर चला आता आपण मसाला दळून घेणार आहोत.
तर ह्यो बघा मैत्रिणी, आपण असं छान असा काळा मसाला तयार केलेला आहे. तो कसा तयार केला मी तुम्हाला दाखवलेला आहे. त्या पद्धतीने तुम्ही करा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधा आणि सोपा आपला घरी बनवलेला काळा मसाला तव्यावरचा. तर बघा मैत्रिणी, याची भाजी इतकी छान होती. मटनची भाजी बनवा, कोणची बी भाजी बनवा, खूप छान भाजी होते. तर आज आपण काळा मसाला कसा बनवला मी ते तुम्हाला दाखवला आहे त्या पद्धती. मैत्रिणी बघा, असा मस्त आता काळा मसाला तयार झाला आहे आणि छान असं चिकन शिजलेलं आहे. काळ्या मसाल्याची आपण आता चिकनची भाजी बनवणार आहोत. तर आता हा मसाला आपला तयार वाटून घेतलेला आहे आपण मिक्सरमध्ये. छान असं आपण तेल टाकलेलं आहे कढाईमध्ये आणि हा बघा थोडा लाल तिखट टाकलेला आहे, थोडा काळा टाकलेला आहे आणि थोडासा लालसर टाकलेला आहे. तर आता बघा आपण हा काळा मसाला त्याच्यावर टाकणार आहोत. साधं सोपं काळ्या लाल कलरचं काळ्या कलरची चिकनची भाजी. तर आता ही भाजी कशी बनवते मी ती तुम्हाला दाखवत आहे. हे बघा मस्त आता त्याला बघारणे अशी छान बसत आहे. मसाला असा चांगला शिजून घ्यायचा, गदगदा मसाला शिजला पाहिजे. जर मसाला चांगला शिजला तरच भाजी अशी व्यवस्थित आणि छान अशी मस्त होती मैत्रिणी. तर आता मसाला हा शिजत आहे. तर मैत्रिणी मसाला असा छान असा गदा गदा असा शिजवायचा आणि छान असा हलवायचा याच्यावर तरी येऊपर्यंत. म्हणजे मसाल्याची तरी आली तरच भाजी बी छान होते. आणि काळा मसाला कसा काढलेला आहे मी हा तुम्हाला पूर्ण दाखवलेला आहे. तर हा काळा मसाला काढलेला आणि याच्यावर मिक्सरवर दळून घेतलेला आहे. आणि छान अशी आपण चिकनची भाजी बनवणार आहोत, साधी सोपी आपल्या काळ्या मसाल्याची, झणझणीत आणि चमचमीत अशी गावाकडची साधारण सोपी आपली भाजी राहणार आहे चिकनची. तर मैत्रिणी बघा बघा करून बघा, इतरांना बी करून चारा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं विसरू नका. माझ्या सर्व रेसिप्या गावाकडच्या राहणाऱ्या साध्या आणि सोप्या. तर चला मैत्रिणींनो, आता पुन्हा एकदा आपण याचं छान असं हलवूया. चिकन शिजलंय का ते बघून घेऊया कुकर उघडून. हे बघा मैत्रिणी, असं छानसं आपलं चिकन असं मस्त शिजलेलं आहे. हे बघा मस्त असं छान चिकन शिजलंय. आता आपण हे चिकन मसाला शिजल्यानंतर टाकणार आहोत. मैत्रिणी हा बघा छान असं तरी सुटलेले आहे मसाल्याला. आता आपण चिकन त्याच्यावर टाकणार आहोत.
तर हे बघा मैत्रिणो, आता छान अशी आपली चिकनची ही भाजी बनत आहे काळ्या मसाल्याची. तर असं चांगलं हलवून घ्यायचं, मसाला चांगला एकजीव करायचा. हे बघा, छान अशी तरीची आणि अशी मस्त भाजी बनत आहे. तर ह्या पद्धतीचे तुम्ही बनवून बघा, झणझणीत आणि चमचमीत अशी खायला टेस्टी अशी मस्त चिकनची भाजी. तर हे बघा मैत्रिणींनो, कशी छान तरी आली आणि कशी छान अशी भाजी बनत आहे. हे बघा, आता ही चांगली शिजवून देणार आहोत आपण. उकळी आली का आपलं भाजी तयार. तर या पद्धतीने तुम्ही भाजी बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधी सोपी आपली चिकनची भाजी काळ्या मसाल्याची. काळा मसाला कसा काढलेला हा बी तुम्हाला मी दाखवलेला आहे. असं छान असं हलवून घ्यायचं. आता मस्त असं हे छान उकळी येऊन देऊया. आता छान अशी भाजीला उकळी येत आहे. आपण मस्त असे हलवून घेऊया. परत एकदा छान असे हलवून घेऊया. तर बघा, ह्या पद्धतीने मी भाजी बनवलेली आहे, साधे आणि सोपे आपली चिकनची भाजी. तर मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर आता उकळी येत आहे. ते बघा, अशा हलवायची आणि बघायचं मीठ वगैरे सर्व. तर आता आपली भाजी तयार झालेली आहे, उकळी येत आहे. बघा, चिकनच्या भाजीबरोबर खाण्यासाठी अशा मस्त खमंग आणि अशा छान अशा भाकरी केलेल्या, एकदम मस्त अशा. तर बघा, या पद्धतीने अशा भाकरी बनवा. त्या बाजरीच्या भाकरी झाला. आता आपली चिकनची भाजी तयार झालेली आहे. चला, आता उकळल्यानंतर आपण उतरून घेऊया. तर हे बघा, आपली झणझणीत आणि चमचमीत भाजी तयार झालेली आहे, उकळत आहे. मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त भाजी.